नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीनं महापरिनिर्वाण दिनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. मिरज येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समिती मिरज शहराच्या वतीनं महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करीत अभिवादन केले. त्यानंतर या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत बौद्ध वंदना घेण्यात आली व 2 मिनिटे स्तब्ध राहून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या कार्यालयात महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून मान्यवरांनी अभिवादन केले. यावेळी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे अध्यक्ष वसंतराव खांडेकर, सचिव सागर आठवले, मिरज तालुका अध्यक्ष गौस अब्दुल रहिमान मुजावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष प्राध्यापक अभिजित आठवले सर, उपाध्यक्ष अविनाश जकाते सर, भास्कर जगताप बापू, बजरंग शिंदे सर, संग्राम पाटील, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, सूर्यकांत कुकडे, प्रमोद वायदंडे, संजय कांबळे, संभा सातपुते, मेहबूब मुजावर, यासीन शेख, मोहम्मद भाई, नारायण शेटजी आदी मान्यवर उपस्थित होते.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन, 69वा महापरिनिर्वाण दिन संपूर्ण भारत देशासह जगामध्ये विनम्र अभिवादनाचा कार्यक्रम सर्व माध्यमातून साजरा होत आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब पुतळा दक्षता समितीच्या कार्यकारिणीचे आणि सन्माननीय पदाधिकारी आणि बाबासाहेबांच्या विचारधारेवरती चालणारे सर्व या ठिकाणी मंडळी आज उपस्थित झालेले आहे. तर यांच्या साक्षीनं आज पुतळा दक्षता समितीच्या कार्यकारिणीच्या वतीनं बाबासाहेबांना कोटी कोटी विनम्र असं अभिवादन करतो. आणि जाता जाता बाबासाहेबांच्या बद्दल बोलण्यासाठी तर पुष्कळ आहे, परंतु आज भारत देशासह जगावरती दुःखाचं सावट आहे. 6 डिसेंबरमध्ये दुःखाचं सावट आहे. तर त्यांच्याबद्दल एकच माहिती मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो. बाबासाहेब आपल्या कार्यालयामध्ये आपल्या निवासस्थानी असताना शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी लेखणीचं जे काम आहे, ती लेखणी म्हणजे कोणती, तर बुद्ध आणि धर्म याचं अंतिम स्वरूपामधलं राहिलेलं जे कामकाज होतं ते बाबासाहेबांनी अगदी रात्रीच्या 2 वाजेपर्यंत ते कामकाज बाबासाहेबांनी पूर्ण केलं. आणि एक 2-3 तासच बाबासाहेबांना कशी झोप लागली हे कळलं सुद्धा नाही. आणि बाबासाहेबांचं अगदी पहाटे 5 ते 6 या वेळेमध्ये उठणं असायचं आणि 6 वाजून गेले तरी सविताताई यांना वाटलं की साहेब अजून कसे काय उठले नाहीत, म्हणून ताई त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या खोलीमध्ये बाबासाहेबांना उठवण्यासाठी म्हणून गेल्या. त्यावेळी बाबासाहेब त्यांच्या आराम असणाऱ्या खुर्चीवरती पाठीमागं डोकं टेकून असे पडलेले होते. ताईंना वाटलं की साहेब आपले या ठिकाणी अजून जागे झालेले नाहीत, म्हणून ताईने काय केलं की बाबासाहेबांच्या डोक्यावरून आणि कपाळावरून हात फिरवला. त्यावेळेला ताईंना ते त्या ठिकाणी चित्रण दिसलं की बाबासाहेबांच्या बद्दल, आमच्या साहेबांच्या बद्दल काहीतरी विघटक असं घडलं गेलं. आणि इकडे तिकडे मान हलवून बघितल्यानंतर ताईंना असं जाणवलं की बाबासाहेबांनी अंतिम श्वास घेतला, अंतिम श्वास घेतला. आणि <clears throat> Babasaheb तुम्हा आम्हा सर्वांना सोडून निघून गेले या जगामधून. ते बाबासाहेबांच्या विचारधारेवरती जसा बुद्ध या ठिकाणी सांगत असताना असं वाटतंय की जसे बुद्ध चिरशांती घेत आहेत तसंच बाबासाहेब आमचे या ठिकाणी 6 डिसेंबरला चिरशांती घेऊ इच्छितात असं वाटतं. आणि बाबासाहेबांनी बुद्ध धर्म स्वीकारला असल्या कारणामुळे त्यांच्या या मृत्यूला सर्व जगामध्ये महापरिनिर्वाण दिन असं म्हटलं गेलं जातं. आणि हे कोणाच्याही मृत्यूच्या नंतर येऊ शकत नाही, ते फक्त बुद्ध आणि बाबासाहेब यांच्यासाठीच महापरिनिर्वाण हा लागू पडतो, कारण त्यांना मुक्ती मिळाली, सगळ्या गोष्टीतून मुक्ती मिळाली. हाच या ठिकाणी हा संदेश या महापरिनिर्वाणाच्या निमित्तानं मला सांगावासा वाटला. मी माझं मनोगत या ठिकाणी श्रद्धांजलीच्या माध्यमातून, अभिवादनाच्या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. पुन्हा एकदा बाबासाहेबांना कोटी कोटी विनम्र.
हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.